नाशिक. राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र आले तर त्यांची ताकद वाढेल, याबाबत भास्कर जाधव यांनी वक्तव्य केले असून याबाबत भुजबळ यांना विचारले असता भुजबळ म्हणाले की दोघेही एकत्र आले तरी भाजपाला फरक पडणार नाही, पण राज ठाकरे व उद्धव ठाकरे हे एकत्र येतील असे मला वाटत नसून जर दोन नेते एकत्र आले तर नक्कीच बळ वाढेल. त्यामुळे राज ठाकरे व उद्धव ठाकरे एकत्र आले तर नक्कीच ताकद वाढेल व किती प्रमाणात वाढेल हे काही सांगता येत नाही, असे छगन भुजबळ म्हणाले.
आणि भास्कर जाधव, शिवसेना.
कोणी?
मग त्यांनी असं वक्तव्य केलं आहे की दोघं बंधू एकत्र आले तर आगामी महानगरपालिकेमध्ये 54% मतं या दोन्ही भावांना मिळतील, अशा पद्धतीचा सर्वे झाला आहे. त्यामुळे भाजप कुठंतरी घाबरलंय.
मला काय माहिती नाही काय ते त्यांचं मत आहे. भाजपला तसं काही घाबरण्याचं काही कारण आहे असं मला काय वाटत नाही. आणि हे तुम्ही म्हणता ते
सर्वे सर्वे सर्वे.
उद्धवजी आणि राजजी हे एकत्र येतील असंही काही मला काही दिसत नाही.
राज.
तर हे सगळं जे आहे असं झालं तर असं होईल. असा दोन कार्यकर्ते आपल्याला मिळाले तर आपलंसुद्धा बळ वाढतं की नाही? आणि मग हे दोन नेते जर एकत्रित आले तर निश्चितपणे बळ वाढणारच आहे ना. आता ते किती वाढेल याचा काय माझ्या काय अभ्यास नाही आहे, परंतु त्याचं काय होणार आहे का?
पण सर्वेवर
तर ह्या सगळ्या ज्या आहे असं व्हावं अशा ज्याला म्हणतात विशफुल थिंकिंग म्हणतात मला काय अशी म्हणे अनेकांच्या मनातली अपेक्षा असते.
पण सर्वेवरती काय सांगाल? सर्वे त्यांनी सर्वेचं
मला माहिती नाही त्यांनी सर्वे केला की नाही आणि त्याचा सर्वे आहे की नाही.
Thank you sir.